नमस्कार मैत्रिणींनो, मी मिसेस नीता अंजनकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग आज मी तुम्हाला काही इन्फॉर्मेशन देणार आहे. Shankhnaad न्यूज चॅनल हे आपल्यासाठी दरवर्षी कुकरी कॉम्पिटिशनचं भव्य आयोजन करत असतं आणि यावर्षीही ते करणार आहे. हे वर्ष तिसरं आहे. दोन वर्ष मस्त आपण मजा केलेली आहे, तिसऱ्या वर्षी सुद्धा आपल्याला मजा करायची आहे. ही कॉम्पिटिशन कधी आहे? तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि कुठे आहे? संचेती स्कूल, वर्धा रोड, छत्रपती चौक, म्हणजे साई मंदिरच्या अपोजिट साईडला ही कॉम्पिटिशन होणार आहे. आणि या कॉम्पिटिशनमध्ये भरपूर बक्षिसं आहेत, म्हणजे एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, खूप सारी बक्षिसं आहेत. आणि ही बक्षिसं तुम्हाला घ्यायची आहे. या बक्षिसांचा हकदार ज्याला आपण म्हणतो ते तुम्हाला बनायचं आहे. आणि चौदा सप्टेंबरला आणखी एक कार्यक्रम आहे, जी तेरा सप्टेंबरला आपली कुकरी कॉम्पिटिशन झालेली आहे त्याचं प्राइज डिस्ट्रीब्युशन सेरेमनी हे चौदा सप्टेंबरला त्याच व्हेन्यूवरती आहे, जिथे आपली कॉम्पिटिशन झाली तिथेच आहे. आणखी एक सरप्राईज आहे, या चौदा सप्टेंबरला सकाळी ही तुमची नीता अंजनकर तुमच्यासाठी सगळ्यांसाठी वर्ल्ड रेकॉर्ड बनवणार आहे. यासाठी तुमचा सगळ्यांचा सहभाग मला हवा आहे आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, यायचं आहे. आणि त्या इथे येण्यासाठी काय करायचं आहे, कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी काय करायचं आहे, खाली काही नंबर दिलेले आहे, आम्ही तुम्हाला काही लिंक्स पाठवले आहेत, काही मीडिया ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्याच्यावरती लिंक्स आहे, तिथे जाऊन त्याला क्लिक करा आणि तुमचं रजिस्ट्रेशन पक्का करा. चला तर मग वाट बघते, लवकर या.